जेव्हा एखाद्या आपण जागृत ठिकाणी जातो, जे संत महात्म्यांचं वास्तव्य जिथे झालेलं असतं, असे हे जंगली महाराजांचं जे स्थान आहे हे जागृत स्थान आहे. त्यांच्या परंपरागत आज अनेक वर्षानुवर्ष भक्त आहेत आणि सगळ्यांना त्यांनी असं सांगितलेलं आहे की जरी मी देहाने इथे नसलो तरी माझं अस्तित्व या वास्तूमध्ये आहे. आणि आम्ही सुद्धा हे आज हे जाणवतोय की आमची भजनं सगळी महाराज ऐकत आहेत आणि त्याच आम्ही जे तालासुरात जास्तीत जास्त प्रयत्न करतो आहे म्हणायचा, तर त्याचा ते आनंद घेत असावेत असं मला फार वाटतं आहे आणि आम्ही असा तर प्रयत्न पण करतो आहे. आणि अशा या संत महात्म्यांना परमेश्वराची स्तुती केलेली पण फार आवडते, ते पण ते समोर असून ते ऐकतात. आणि असं आपण एक दत्तगुरूंचं आता एक भजन ऐकणार आहोत की साक्षात दत्तगुरूच आपल्या समोर उभे राहत आहेत असं सुंदरसं वर्णन या भजनामध्ये केलेलं आहे. ज्यांच्या हातामध्ये शंख चक्र गदा आहे आणि असे हे गळा माळ याची गळा माळ पांढरी शुभ्र मोत्याची माळ त्यांच्या गळ्यात शोभती आहे, किरीटकुंडल आहेत. आणि अशा पद्धतीचं ज्या कोणी आम्हाला हे माहिती नाही कोणी रचलेलं आहे, पण त्यांना साक्षात दत्तगुरू समोर दिसत असावेत आणि त्यांनी जे वर्णन केलेलं आहे ते आपण आता या भजनातनं ऐकूया. आणि आपण आम्हाला हे भजन म्हणायला पण आलेलं म्हणजे म्हणावंसं वाटतं आहे, पण आमचंही पुण्य याच्यामध्ये फळाला आलेलं आहे. आणि ज्यांनी कोणी हे वर्णन केलेलं आहे त्यांना तरी साक्षात दत्तगुरू दिसत आहेत आणि ते स्वतःच असं म्हणतायत की माझे पुण्य फळा आले, आज मी दत्तगुरू पाहिले.
माझे पुण्य फळाले, माझे पुण्य फळाले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले. माझे पुण्य फळाले, माझे पुण्य फळाले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले. शंखचक्र करी विराजित ते, पद्मकमंडलू हाती शोभते. शंखचक्र करी विराजित ते पद्मकमंडलू हाती शोभते. भस्मांकित तनु गोजिरवाणी, भस्मांकित तनु गोजिरवाणी, यतिवेषे सजले. आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले. गळा माळती हाती झोळी, गळा माळती हाती झोळी, मुखकमलाची दिव्य झळाळी, मुखकमलाची दिव्य झळाळी. स्वर्ग सुखाची भेट आज ही, स्वर्ग सुखाची भेट आज ही, धन्य जीवन झाले. आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले. दीनांचा गुरुराज दयाळू, भक्तांसाठी होत कृपाळू. दीनांचा गुरुराज दयाळू, भक्तांसाठी होत कृपाळू. जटाधारी परब्रह्म सावळे, जटाधारी परब्रह्म सावळे, पाहुनी मन झाले. आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले. माझे पुण्य फळा आले, माझे पुण्य फळा आले. आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले.